आई, भूक लागली आहे.
राहुल,
हं.
बटर आणि जॅम संपलंय बरं का. आत्ता पुरतं आहे, संध्याकाळी सगळं मागवावं लागेल.
हां ठीक आहे. काय काय आणायचं लक्षात राहील ना तुझ्या?
हो,
घे पिलो.
ओके.
आणखीन खा. <laughs>
मला आठवण कर हां, विसरू नको.
बाबा, काय रे?
एकदा आठवून बघा, काही विसरत नाही आहे ना?
बाबा, आईचा Birthday.
जेव्हा सगळ्या गोष्टी एकत्र जमून येतात तेव्हा दिवस खास बनतातच. आता हे बघा, एम एस वरून औषध डिस्काउंटसहित घरपोच मागवता येतात, तेही फक्त एका कॉलवरून.
हां हॅलो.
फ्युएल बरोबर डिस्काउंटही घेता येतो. आणि नेहमीच्या ओळखीच्या दुकानातून बरंच सामान घेतलं तरी खरेदी खर्चिक नाही तर बचतीची होते. ऑफर्स आणि पॉइंट्समुळे दिवस आणखी खास बनतात.
सगळं आणलंय ना, एकदा नीट बघून घे.
कुठून आणलं हे सगळं? आपल्या नेहमीच्या दुकानदाराकडून आणायचं होतंस ना? विश्वासू दुकानदार आहे, माल पण चांगला असतो त्याच्याकडे.
अगं तिथूनच आणलंय सगळं, आणि ते पण एक्स्ट्रा डिस्काउंटमध्ये.
ओ, एक्स्ट्रा डिस्काउंट.
ही घे कॉफी.
अरे वा, चक्क कॉफी.
आणि हे बघ, हे एम एस ॲप, यावर असणाऱ्या दुकानांवरून आपण खरेदी करू शकतो.
अच्छा,
आपल्याला ऑफर्स पण मिळतात आणि काही पॉईंट्स पण मिळतात, आणि त्या पॉईंट्सवर आपण आणखीन खरेदी करू शकतो.
क्या बात. अरे वा, मस्त आहे हे.
<laughs>
सही. राहुल, अरे बाबांची औषधं, त्याचं काय?
हं? आली बघ. मॅडम, तुमची औषध आहे.
Thank you.
आई, हे बघ.
बाप रे,
Happy birthday.
Thank you. कोणी बनवलंय?
आम्ही दोघांनी बनवलंय.
वाव, छान आहे की हे. कधी आणलंस? सकाळी तरी सांगायचं होतंस.
सरप्राईज आवडतात ना तुला?
एवढं महाग?
अगं, एम एस ॲपच्या पॉईंट्समधून खरेदी केलं हे. Happy birthday.
Thank you. मला वाटलं तू विसरला होतास.
नाही विसरलेलो.
प्रत्येक दिवस खास बनू शकतो जर एम एस ॲप आपल्याजवळ असेल. Extra discounts, conditional home delivery facilities, trustworthy service, तर विश्वासू दुकानातून दर्जेदार खरेदी. एम एस ॲप आता फक्त मीच नाही तर आपण सगळे मिळून बनू एकमेकांच्या प्रगतीचे साथीदार.